संजय राऊतांना अजून तरी पंतप्रधान कार्यालयाचा सल्लागार केलेला नाहीये, असा टोला प्रवीण दरेकरांनी संजय राऊतांवर लावलाय. पाहूया ते नेमके काय म्हणाले ते.
ठिकाणी चीनने घुसखोरी केली, अशा ठिकाणी देखील पंतप्रधानांनी जावं असं संजय राऊत.
संजय राऊतला अजून काय सल्लागार पंतप्रधान कार्यालयाचा किंवा पंतप्रधानांचा नेमलेला नाहीये. पंतप्रधानांना नीट माहित आहे कधी कुठे जावं आणि कशी उपाययोजना करावी.
सर, आपल्या मतदारसंघातील आज अनेक भाजप कार्यकर्ते असतील, बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील, ठाकरे गटामध्ये प्रवेश करतात.
आज बोरिवली परिसरामधून हे बघा, असे चिटूर पुटूर कोण कुठे जात असतात, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वावरचा विश्वास ठेवून ओघ लागलाय. आपण बघताय मिलिंद देवरांनी प्रवेश केला आणि हजारोच्या संख्येने येणाऱ्या काळात प्रवेश करतील. त्याच्यामुळे आता कोणतरी एखाद दुसरा गेला त्याचं भांडवल करत बसण्यापलीकडे यांच्या हातात काय नाहीये. मला माहित नाही कोण गेलं किंवा जाणार.
लास्ट हो, मनोज जरांगे वीस तारखेला Mumbai त यायला ठाम आहेत का? मनोज जरांगे Mumbai त येण्याचा उपोषणासाठी ठाम.
मनोज जरांगे.
नाही, एक लक्षात ठेवा, Mumbai चं स्वास्थ्य ते वातावरण कोणी येण्याने बिघडणार असेल तर सरकार त्या संदर्भात योग्य ती भूमिका घेईल. मनोज जरांगेंनी त्या ठिकाणी त्यांच्या आंदोलनाच्या मागे सर्व मराठा समाज आहे, सर्व पक्ष आहेत, सगळे नेते आहेत, पण कुठलंही आंदोलन हे आतताईपणा करून त्या ठिकाणी होत नसतं. सर्व लोक त्यांच्या पाठीशी आहे, सरकार त्यांच्या भूमिकेशी सहमत आहे. कायद्याच्या चौकटीत बसून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार आहे, न्याय दिला जाणार आहे. आणि थोडं सबुरीने घ्यावं, त्यांच्या मागण्यांप्रमाणे सरकार त्या ठिकाणी सकारात्मक सर्व गोष्टींवर आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
घ्या रे आपापला हे कोणाचा.